सामान्य महिला खरंच त्या ठिकाणी सुरक्षित आहे का?
त्याला शिक्षा ही एकसारखीच झाली पाहिजे, फाशी म्हणजे फाशीच.
डोळ्यामधनं, तिच्या नाकामधनं, तिच्या कानामधनं रक्त वाहत होतं. निषेध व्यक्त करतोय, त्यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही.
पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरवरती झालेल्या अत्याचाराच्या विरोधात पुण्यामध्ये भाजपकडून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ताई, तुम्ही हे आयोजन केलेलं आहे, काय तुमची मागणी?
पश्चिम बंगालमध्ये डॉक्टर महिलेवरती त्या ठिकाणी सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्याचा जो काही घाणेरडा प्रकार त्या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये झाला आणि विशेष म्हणजे पश्चिम बंगालच्या ज्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, त्यांनी हा सगळा प्रकार पाठीशी घालण्याचा अतिशय केवलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. एक महिला असून, एक महिला मुख्यमंत्री असून हा सगळा प्रकार उघड डोळ्याने बघूच कसा शकता आणि त्यावर तुम्ही हा पाठीशी घालता, हे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. अतिशय आमच्या सगळ्या महिलांच्या मनामध्ये अतिशय तीव्रतेची भावना आहे. मला एकच विचारायचं आहे की हे प्रकार किती दिवस आणि का त्या महिलांनी त्या ठिकाणी सहन करायचं? सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्या ठिकाणी हायकोर्टाने CBIला त्या सगळ्या घटनास्थळी जाऊन हा सगळा रिपोर्ट घेण्याचा एक आदेश काढला, तर ह्या तृणमूल काँग्रेसचे जे काही पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सगळे पुरावे नष्ट करण्याचा देखील केविलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी केला. मला हेच विचारायचं आपल्या माध्यमातून की हे किती दिवस बिचारे सामान्यातली सामान्य महिला खरंच त्या ठिकाणी सुरक्षित आहे का? आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने एक मुख मोर्चा या ठिकाणी आम्ही काढण्यात आलेला आहे. हा जरी मुख मोर्चा असला तरी प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी आक्रोशाची भावना आहे, कुठेतरी त्या मुलीला न्याय मिळावा ह्याची भावना आम्ही सगळ्यांच्या मनामध्ये आहे. हे प्रकार कुठेतरी वारंवार होत आहेत आणि हे दिसत आहेत आणि हे उघड उघड किती दिवस बघायचे? कुठेतरी ह्या सरकारने पाय उतार करावा, राज्यपती राजवट त्या ठिकाणी लावावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून नक्कीच करते.
नक्कीच काँग्रेस चं त्या ठिकाणी सरकार आहे, मात्र आपण पाहिलं तर देशभरात देखील केंद्राचं आपलं सरकार आहे आणि देशभरात देखील अशा बऱ्याच घटना घडत आहेत, तर त्यासाठी काय सांगा?
बघा, बलात्काराच्या घटनांचं सत्र हे सुरू आहे आणि सरकार कुणाचंही असू देत, जो गुन्हेगार आहे, जो अपराधी आहे त्याच्यासाठी माफी नाहीच ना, त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि अशी तशी नाही, जन्मठेपेची आणि फाशीचीच शिक्षा त्याला झाली पाहिजे. ते सरकार कुणाचंही असू दे, भारतात असू दे, भारताच्या बाहेर असू दे, महाराष्ट्रात असू दे, कुठेही घडू देत या घटना, त्याला शिक्षा ही एकसारखीच झाली पाहिजे, फाशी म्हणजे फाशीच.
ताई, तुम्ही काय सांगा?
माझं एकच सांगायचं आहे की सरकार कुठलंही असलं तर त्याला शिक्षा ती झालीच पाहिजे, कारण ही घृणास्पद गोष्ट आहे. आणि यात सगळ्यात संतापजनक घटना अशी आहे की त्या डॉक्टर महिलेबरोबर, म्हणजे एका वेल एज्युकेटेड महिलेवर झालेला हा एका सरकारी कर्मचाऱ्याच्या माध्यमातून झालेला अत्याचार आहे. आणि हा इतका निर्घृणपणे करण्यात आला की तिचं मेडिकल रिपोर्ट जर बघितला असेल तर तिच्या मेडिकल रिपोर्टमध्ये तिच्या डोळ्यामधनं, तिच्या नाकामधनं, तिच्या कानामधनं रक्त वाहत होतं. आणि आज आम्हाला या गोष्टीचा इतका संताप आहे की ह्या घटनेवर आम्ही निशब्द आहोत. आणि खास करून हे इथं नमूद करायचं आहे की ज्या राज्याची मुख्यमंत्री स्वतः महिला आहे त्या राज्यामध्ये एवढं निर्घृणपणे हत्या होतीये आणि बलात्कार तर होतोच आहे, पण इतका अमानुष पद्धतीने होतोय, एवढ्या क्रूरतेने होतोय की आमची त्या विकृतीला आमचा तीव्र निषेध आहे. अशाच प्रकारचे तृणमूल काँग्रेसच्या एका नेत्यांनी मागच्या वेळेस त्यांच्याच कार्यकर्त्याच्या नेत्यांनी महिलांवर अत्याचार करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या सरकारमधनं त्याला बाजूला केलं नव्हतं, त्याही वेळेस भारतीय जनता पार्टीने त्याचा तीव्र निषेध व्यक्त केला होता. आणि आता सुद्धा आम्ही ह्या अमानुष घटनेवर, एक वेल एज्युकेटेड स्त्रीच्या या सामूहिक बलात्कारावर आणि तिच्या त्या केलेल्या अत्याचारावर आम्ही निशब्द आहोत. आम्ही संतप्त आहोत पण निशब्द आहोत आणि म्हणून मग मोर्चा काढतो आहोत.
या घटनेला कोण जबाबदार आहे मग काय?
अर्थातच त्या राज्याच्या मुख्यमंत्री एक महिला असताना जर त्या महिलाचं चरित्र तिथं हनन होत असेल तर त्या मुख्यमंत्रीला त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून आम्ही त्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट आमच्या पुणे शहर महिला मोर्चाच्या वतीने आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली तीव्र महाराष्ट्रात निषेध व्यक्त करतोय. त्यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी हे पद बरखास्त करावं आणि राष्ट्रपती राजवट तिथं यावी अशी तीव्र मागणी आमची पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आहे.
एकूणच आपण पाहिलं की त्या ठिकाणच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांना या पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, अशा प्रकारची मागणी यांच्याकडून करण्यात आलेली आहे. Snehal Nimgire, 5kmnews, Pune.